हॅलो हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं खूप खूप मनापासून आपल्या यूट्यूब चॅनल सुवर्ण मेघा किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत रवा ढोकळा. अगदी दहा मिनिटातच होणार आहे ही रेसिपी. जर तुम्हाला बेसन ढोकळा नसेल आवडत तर तुम्ही रवा ढोकळा नक्की करून बघा, खूप छान लागतो हा ढोकळा. आणि हो, mulancha डब्याला हा ढोकळा तुम्ही नक्की बनवा, त्यांना फार आवडेल, तेही अगदी दहा मिनिटात. इथे एक वाटी आपण रवा घेणार आहोत. मी हा रवा चाळून घेतलेला आहे चाळणीने. यात तीन चमचे आपण दही घालणार आहोत आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडंसं ढवळून घेऊया. लागेल तेवढंच पाणी घालणार आहोत आपण इथे. आता यात आपण घालणार आहोत हे लिंबू पावडर आहे. यात आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे आपण लिंबू पावडर नाही टाकलं तरी चालेल, पण मी घालत आहे. यानंतर साखर घालणार आहोत आपण एक चमचा. साखरने खूप छान चव येते ढोकळ्याला. अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून दहा मिनटं साईडला ठेवणार आहोत, म्हणजे आपला रवा चांगला फुलेल आणि ढोकळाही छान होईल. आता आपण इकडे कढई ठेवणार आहोत. त्यात आपल्याला या पाणी घालायचं आहे. इथे ढोकळ्या पात्राला आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपला ढोकळा कुठेही चिपकणार नाही. पूर्ण साईडला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता दहा मिनटं पण झालेले आहे आणि आपलं पीठही खूप छान फुललेले आहे. हे बघा, पा याला पाण्याचीही गरज नाही आहे, घट्टही नाही, पातळ नाही आहे. आता यात आपण एक चमचा घालणार आहोत बेकिंग पावडर. तुम्ही याऐवजी इनो पावडरसुद्धा घालू शकता आहे, पण बेकिंग पावडरने सुद्धा ढोकळा खूप छान फुलतो. आता ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे, तरच आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी होतो. यानंतर आपण थोडासा हिंग घालणार आहोत चवीनुसार. हे पण आपल्याला मिश्रण ढवळून घ्यायचं आहे चांगलं. बघा पीठ किती फुललेलं आहे आपलं बेकिंग पावडरने. इनोचीही गरज नाही पडत त्याला. आता हे झटपट आपण ढोकळ्या पात्रामध्ये घालून घेणार आहोत.
थोडंसं टॅप टॅप करायचं आहे आपल्याला आणि पटकन कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. यावर थोडीशी मिरची पावडर घालणार आहोत आपण, म्हणजे आपला ढोकळा दिसायलाही छान दिसतो. आणि पटकन झाकण ठेवून द्या, दहा मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. तर इकडे दहा मिनटं आपले झालेले आहे. आपण बघूया आपला ढोकळा झालेला आहे का. एक चाकू घ्यायचा आहे आपल्याला, चाकूच्या साहाय्याने बघायचं आहे झालेला आहे का. मध्यभागी हे बघा, आपला ढोकळा एकदम रेडी आहे. आपण काढून घेणार आहोत. आता हा ढोकळा आपण थंड करून घेणार आहोत. आपला ढोकळा थंड झालेला आहे. चाकूने आपण कड्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. ढोकळ्यावर घालण्यासाठी आपण तडका घालणार आहोत. त्यासाठी आपण तेल, जिरं, मोहरी घालून घ्यायची आहे तडक्यासाठी. ती आपण याच्यावर घालणार आहोत. तडक्याने खूप छान लागतो हा ढोकळा. तुम्ही पाणी पण घालू शकता आहे. मी पाणी नाही घातलेलं आहे, मला पाणी नाही आवडत, पण पाण्याने सुद्धा छान लागतो हा ढोकळा. यानंतर आपण ढोकळा कट करून घेणार आहोत. एकदम स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही बनवलेला नसेल तर नक्की बनवा, मुलांनाही फार आवडतो आणि आपल्या घरात वयस्कर आजी बाबा असतील त्यांनाही खूप आवडेल हा ढोकळा. माझ्या सासूबाईंना खूप आवडतो, मी बनवते. बघा, विनो न घालता किती स्पॉन्जी आणि किती फुगलेला आहे. खूप छान झालेला आहे आपला हा ढोकळा. आता यावर आपण थोडी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. हे बघा, आपला ढोकळा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पण बनवा आणि खा. आणि ढोकळा कसा झालेला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय, नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया.